आपण बोलपट जास्त बनवतो, चित्रपट कमी बनवतो. जेव्हा तुम्ही कलाकार माणूस म्हणून ग्रो व्हायला लागता, जेव्हा तुम्ही जास्त जास्त गोष्टी वेगवेगळ्या पाहायला लागता, नव्या नव्या पद्धतीने स्टोरी टेलिंगशी एक्सपोज व्हायला लागता, तेव्हा तुम्हाला हे जास्त जाणवत राहतं की आपण बोलपट जास्त बनवतो, चित्रपट कमी बनवतो. आपल्याकडे नाटकाची बॅकग्राऊंड असल्यामुळे स्क्रिप्ट उत्तम असतं, कथा खूप दमदार असते, पात्र खूप छान फुलवलेली असतात. काही काही मराठी सिनेमे खरंच आहेत तसे जे खूप चांगल्या पद्धतीने व्हिज्युअली सुद्धा बोलतात. आणि आता साबरबोंड तर मी आत्ताच एक उदाहरण देते, पण स्थळ नावाचा पण एक खूप सुंदर सिनेमा आहे. त्या दिग्दर्शकाचा मराठी पहिला चित्रपट आहे आणि बाकी हिंदीमध्ये वेब सिरीज आणि हे काम केलेलं आहे. पण तो सिनेमा तू जर म्यूट केलास तर तुला नाही समजणार तो सिनेमा का, सॉरी,
तुला नाही त्रास होणार, तुला व्हिज्युअली
ऐकलास तर तुला काही सिनेमा समजणार नाही, तुला तो बघावा
लागेल. बरोबर.